लपवू नका ना, तुम्ही जे काय आहे ते. आम्ही काय म्हणलं, तुम्हाला कोर्टाच्या अधीन तुम्ही स्थगिती द्या, विषय समोर. दहा हजार कोटीचा प्रकरण आहे अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती येऊ नये म्हणून मी हरकत घेतली.
ठीक आहे मंत्री महोदय, आपण
तो चुकीची माहिती कुठली येणार नाही. सबज्युडाइस मॅटर असल्यामुळे त्याच्यावरती फारसं भाष्य करणं योग्य नाही. कोर्टाचे आदेश येतील, कोर्टाच्या आदेशाला बांधील राहून ह्याप्रमाणे आपलं कामकाज चालतंय. त्याच्यामुळं एकदा ते निर्णय येऊ दे, त्याच्यावरती तुम्हाला कळेल, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना. त्याच्यावर चिंता करायचं काय कारण आहे? आपल्या नाही नाही आपल्याला जे वाटतं तसं काहीच झालेलं नाही. ह्याच्यामध्ये एक रुपयाचाही व्यवहार कुठे झालेला नाही, कोणाला एमओयू साईन झालेलं नाही. आणि आपण इतका आभासी जगात वागताय की आपल्याला इतका दहा हजार कोटीचा झाला, पाच हजार कोटीचा घोटाळा झाला. आरोग्याच्या बाबतीत आपल्या सभागृहातील विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, अतुल भातखळ साहेब, जयंतरावजी पाटील, संजय रायमुलकर, पृथ्वीराजजी चव्हाण, प्रकाश आवाडे, बाळासाहेब आसबे, जयस्वाल साहेब, अमीन पटेल साहेब, सुनील प्रभू साहेब, प्रशांतजी ठाकूर, रोहित पवारजी, कैलास गोरंट्याल यांनी काही मुद्दे आपल्या आरोग्याच्या बाबतीत उपस्थित केले होते. त्याच्यामध्ये खरं तर पाहिलं तर आपले विरोधी पक्षनेत्यांनी रुग्णवाहिकेच्या बाबतीत काही मुद्दे उपस्थित केले, नवीन खरेदीच्या बाबतीत. आता पूर्वीच्या आपल्या रुग्णवाहिका नऊशे चौतीस होत्या, आता तो आपण सतराशे छप्पन करतोय आणि ह्या ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वगैरे वापरून त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये टेंडरिंग प्रोसेसमध्ये असेल किंवा ऑर्डर देण्याच्यामध्ये काही नियमितता झाली नाही असं त्यांचं म्हणणं असेल. आणि ह्या केसमध्ये ह्या बाबतीत कोर्टात केसही दाखल आहे हायकोर्टामध्ये. त्याच्यामुळं हे सबज्युडाइस मॅटर असल्यामुळं त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. पण तरीसुद्धा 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 हायकोर्टाचा जो निर्णय येईल हायकोर्टाचा जो निर्णय येईल, केस प्रेज्युडस आहे, त्यांचा निर्णय येईल त्याप्रमाणे त्याप्रमाणे ह्याच्यावरती कोर्टाच्या डायरेक्टिव्ह प्रमाणे निर्णय घेतले जातील. हा असं कसं होईल? उत्तर तर होत्या सगळ्यांच्यावर, सगळ्यांच्या सगळे सभासद सगळ्या माननीय सदस्यांनी जे सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे, सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न विचारले आहे त्या त्याच्यातला एक मुद्दा आहे.
भाऊ आ-
मान्य विरोधी पक्षनेते, त्याच्यातला आपला एक मुद्दा आहे.
विरोधी पक्षनेते हा येऊ दे.
तुम्ही बघा, मांडू द्या.
दोन नाही, एक अर्धा मिनिटाचा बोलतो, तुम्ही डिस्टर्ब करू नका हो, तुम्हीच वेळ घेताय.
घ्या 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 विरोधी पक्षनेते आपण घ्या, आपण घ्या.
एक अर्धा मिनिटाचं काम आहे, तुम्ही दोन मिनिट घेताय. हे बघा, माझी एवढीच हरकत आहे, हे प्रकरण जरी न्यायप्रविष्ट म्हणत असतील तरी ती पी I L आहे. यांनी जुन्याच कंत्राटदारांना जेवी करून जुन्याच दराने कंडिशननी हे काम दिलेलं आहे. त्याचा एल ओ I झाला आहे, त्याचा वर्क ऑर्डर देण्याच्या तयारीत आहे. तुम्ही लपवू नका ना, तुम्ही जे काय आहे ते आम्ही काय म्हणलं, तुम्हाला कोर्टाच्या अधीन तुम्ही स्थगिती द्या, विषय सम दहा हजार कोटीचा प्रकरण आहे अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती येऊ नये म्हणून मी हरकत घेतली.
ठीक आहे मंत्री महोदय, आपण
तो चुकीची माहिती कुठली येणार नाही. सबज्युडाईस मॅटर असल्यामुळे त्याच्यावरती फारसं भाष्य करणं योग्य नाही. कोर्टाचे आदेश येतील, कोर्टाच्या आदेशाला बांधील राहून ह्याप्रमाणे आपलं कामकाज चालतंय. त्याच्यामुळं एकदा ते निर्णय येऊ दे, त्याच्यावरती तुम्हाला कळेल, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल ना. त्याच्यावर चिंता करायचं काय कारण आहे? आपल्या नाही नाही आपल्याला जे वाटतं तसं काहीच झालेलं नाही. ह्याच्यामध्ये एक रुपयाचाही व्यवहार कुठे झालेला नाही, कोणाला एमओयू साईन झालेलं नाही. आणि आपण इतका आभासी जगात वागताय की आपल्याला इतका दहा हजार कोटीचा झाला, पाच हजार कोटीचा घोटाळा झाला. आपण ज्या वेळेस एखादा शब्द, ज्या वेळेस एखाद्यावरती ज्या वेळेस आपण बोट उचलतो त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एमओयू झालं का ह्याची माहिती घ्यायला पाहिजे होती आपण. अजून एमओयू साईन नाहीये, काहीच नाहीये.
मं- मंत्री महोदय, मंत्री महोदय आपण ब- बोला.
आणि हे सगळं असताना जर आपण एक हे करत असाल, ह्याच्याशिवाय सुद्धा आरोग्याचे भरपूर प्रश्न आहेत ना आपल्याकडं.
हा,
हा, आणि म्हणून त्याच्यामुळे ह्या ही जी गोष्ट आहे ती. आणि त्याच्यानंतर भातखळ साहेबांनी जो मुद्दा उचलला की दीड लाखाची योजना आपली पाच लाखाची करणं, ते आपल्या मुंबई ह्याच्यामध्ये मेगा सिटीमध्ये बरेचसे हॉस्पिटल इनपॅनलमेंट करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्या वरच्या ह्याच्यात उत्तर दिलं होतं की अशा पद्धतीचं कंपल्सरी जे मोठे हॉस्पिटल आहेत त्यांना आपण कंपल्सरी ह्या महात्मा फुले योजनेमध्ये समाविष्ट करून घेतोय. म्हणजे त्यांना त्यांची इच्छा असो नसो पण त्याच्यामध्ये इनपॅनलमेंट होणं गरजेचं आहे, कारण सर्वसामान्य गोरगरिबांना त्याची गरज आहे. आपल्या ग्रामीण भागातले बरेचसे जे पेशंट येतात मोठ्या हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना त्याची गरज आहे, त्याच्यामुळं त्यांनाही आपण त्या ठिकाणी समाविष्ट करून घेतोय. त्याच्यानंतर पहिले जे हॉस्पिटल होते आपले एक हजार होते, माननीय मुख्यमंत्री यांनी कॅबिनेटनं जवळपास आणखी नऊशे हॉस्पिटल आपल्याला इम्पॅनलमेंट करायची मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळं ज्या तालुक्यामध्ये ज्या विभागामध्ये हे हॉस्पिटल नसतील त्यांना आपण त्या ठिकाणी घेतोय. त्याच्यामुळं नाही नाही दुसरा महत्वाची गोष्टी काय आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. चांगल्या गोष्टी आरोग्यानं दोन वर्षामध्ये केलेल्या आहेत, त्याची थोडं एक नोंद घेणं अपेक्षित आहे. कारण महात्मा फुलेची योजना आपण दीड लाखावरनं पाच लाख केली, त्याच्यामध्ये जो कॅप होता रेश तुमचं केसरी रेशन कार्ड वगैरे, तर ते सर्वांसाठी साडेबारा कोटीसाठी आपण ओपन केलेलं आहे.
ते तेवढा थांबतील की नाही माहित नाही, मग त्यांना निरोप द्यायला पाहिजे.
आशा स्वयंसेवकाच्या मध्ये आपण तो मोबदला वाढवला, त्यांचा पगार कित्येक वर्ष पाच हजाराच्या पुढे कोणी नेत नव्हतं, पाचशे सातशे रुपये वाढत होते, तो मोठ्या प्रमाणात पगारवाढ आपण त्यांचा केला. त्याच्यानंतर आपण एक महाराष्ट्रामध्ये अभियान राबवलं महिलांच्यासाठी, माता सुरक्षित घर सुरक्षित. जवळपास चार कोटी ब्याण्णव लाख ह्या मातांचं आपण परीक्षण केलं. त्याच्यानंतर आपण जागरूक पालक सुदृढ बालक केला. त्याच्यानंतर निरोगी आई आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे अभिया अभियान राबवलं.
अनाऊन्स करून टाक.
आप बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही संकल्पना माननीय मुख्यमंत्र्यांनी आणली.
रिप्लाय झालेला आहे.
त्याच्यामध्ये जवळपास साडेतीनशे दवाखाने आपले तालुका वाईज स्लम एरियामध्ये आपले सुरू झालं. महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरण ह्याची निर्मिती केली. मोतीबिंदू महाराष्ट्र अभियान अंतर्गत आपण एक लाखापेक्षा जास्त शस्त्रक्रिया केल्या. राज्यात आतापर्यंत पुणे, अहमदनगर, नंदुरबार, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यामध्ये तीस खाटाचे आयुष रुग्णालय तयार केली. आपल्या हृदय रोग रुग्णांसाठी राज्यात बारा ठिकाणी कार्डियाक कॅथलॅब, सतरा ठिकाणी एम आर I, त्रेसष्ट ठिकाणी डायलिसिसची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याच्यानंतर आपल्या आकांक्षित जिल्ह्यातलं आपल्या आकांक्षित जिल्ह्यातलं महाराष्ट्रामध्ये पहिला फिरता दवाखाना आणला. त्याच्यानंतर जालना, भिवंडी, पुणे आणि नागपूर येथे मानसिक आरोग्य व नवीन व्यसनमुक्ती केंद्र तयार केली. मेळघाट सारख्या दुर्गम भागासाठी त्रेचाळीस कलमी उपक्रम दिला. पंढरपूर ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की मागच्या वर्षी आषाढीला आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ह्या अभियान आपण राबवलं. जवळपास साडे अकरा लाख वारकऱ्यांच्या तपासण्या केल्या. यंदा दुसरं वर्ष आहे, त्याचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. यंदा सुद्धा ते रेकॉर्ड आपल्या महाराष्ट्राकडं ब्रेक होईल. त्याच्यानंतर सुंदर माझा दवाखाना ही संकल्पना राबवली. गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये जवळपास आरोग्य खात्यामध्ये न भूतो न भविष्यती असे बावीस उपक्रम आरोग्य खात्यानं राबवलेले आहेत. मला वाटतं मला वाटतं त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं करतोय. ज्या त्रुटी असतील, माननीय सदस्यांनी ज्या त्रुटी दाखवलेल्या असतील त्याचा सुद्धा अंतर्भाव करून त्याच्यावरती उपाययोजना केल्या जातील. एक माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता जून दोन हजार चोवीस या अधिवेशनात सार्वजनिक आरोग्य विभागासाठी मागणी क्रमांक आर वन ते आर फोर खाली अनिवार्य व कार्यक्रम खर्चाकरिता एकत्रित निधीतून विनियोजित केलेल्या उर्वरित एकूण रक्कम रुपये पंधरा हजार पाचशे बहात्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी इतकं निधीच्या मागण्या मंजूर करण्याची विनंती सन्माननीय सभागृहास करीत आहे.